देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 30 ऑगस्ट रोजी पालघरमधील वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडणार असून या बंदराविरोधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आक्रमक झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असतानाच मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून त्याच दिवशी आंदोलन छेडण्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी दिला आहे. आज डहाणूच्या रेस्ट हाऊस येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या पालघर जिल्ह्यामधील पदाधिकाऱ्यांची आमदार विनोद निकोले यांच्यासोबत महत्त्वाची बैठक पार पडली असून भूमिपूजन आधीच हे आंदोलन करणार असल्याची माहिती निकोले यांनी दिली आहे. मात्र आंदोलन कोणत्या स्वरूपाचं असेल हे अजूनही गुलदस्त्यात असल्याने जिल्हा प्रशासनाची मात्र डोकेदुखी वाढणार आहे.
वृत्तपत्रामधून कालच बातमी पाहिली की 30 ऑगस्टला भूमिपूजन होणार आहे वाढवण बंदराचं. खरं पाहता पालघर जिल्ह्यामधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की वाढवण बंदराला विरोध हा नेहमी राहिलेला आहे. परंतु पालघर जिल्ह्यातील इतर जे महाविकास आघाडीचे पक्ष आहेत आणि ज्या काही अनेक ज्या संघटना आहेत, ह्या संघटनाचा सुद्धा विशेषतः म्हणजे पूर्ण पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांचाच या प्रकल्पाला विरोध आहे वाढवण बंदराला. एक या भागाचा लोकप्रतिनिधीमधून नेहमी याला मी विरोध केलेला आहे. पक्षाच्या भूमिकेप्रमाणे विधान भवनमध्ये सुद्धा, विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय आपण उचललेला आहे. विधान भवनच्या पायऱ्यांवर सुद्धा बॅनर घेऊन याला विरोध मी दर्शवलेला आहे अनेक वेळा. आणि 30 ऑगस्टला हे जे काय भूमिपूजन होणार आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या भूमिपूजनाला येणार आहेत असं आम्हाला वृत्तपत्रांमधून कळलेलं आहे. परंतु <clears throat> खरं पाहता महाराष्ट्रामध्ये वेदांता, फॉक्सकॉन, नंतर एअरबस, टाटा हे जे काही प्रोजेक्ट होते ते या महाराष्ट्राला हवे होते, परंतु हे सर्व प्रोजेक्ट गुजरातमध्ये नेले गेले आणि गेल्या अनेक वर्षापासून वाढवण बंदराला पालघर जिल्ह्यातील प्रत्येक भूमिपुत्राचा आणि नागरिकांचा विरोध असताना सुद्धा हे जबरदस्ती आमच्यावर लादलं जात आहे असं आम्हाला दिसून येत आहे. आणि म्हणून दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा अनेक या संदर्भामध्ये पालघर जिल्ह्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तर नेहमी रस्त्यावर उतरलेलाच आहे, परंतु पालघर जिल्ह्यातील अनेक संघटना आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, घटक पक्ष हे एकत्र येऊन रास्ता रोको, त्याचप्रमाणे <clears throat> collector कार्यालयावर असे अनेक आंदोलनं झालेले आहेत. 30 ऑगस्टला हे जे भूमिपूजन करण्यासाठी जे येणार आहेत याला सुद्धा 2 दिवसापूर्वीच संपूर्ण या भागातील पालघर जिल्ह्यातील ज्या संघटना आहेत या संघटना, मच्छीमार संघटना आणि महाविकास आघाडी असं एक बैठक झाली. त्याच्यामध्ये 30 ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध दर्शवला जाईल.